नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. वैद्यकीय प्रवेशासाठी नीटमध्ये गैरव्यवहार होण्याचे प्रकार घडले आहे. देशातील जी नामांकित वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देण्यासाठी नीट परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी उत्तीर्ण होण्याचा दावा करून मूळ विद्यार्थ्याच्या जागी बनावट विद्यार्थी बसवण्याचा आल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. नागपूरमधील शिकवणी वर्गाद्वारे हा गैरप्रकार झाला असून या प्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजेच आपल्या सीबीआयने 5 जणांना या प्रकारामध्ये अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये डमी विद्यार्थी म्हणजे एका विद्यार्थी, सपोज हा विद्यार्थी वेगळा आहे आणि त्याच्या रिप्लेसमेंट म्हणून दुसरा विद्यार्थी बसवलेला आहे. त्याच्यामुळे बनावट कागदपत्र देखील त्यांनी सादर केलेले आहेत. त्यामुळे 5 जणांना अटक केलेली या प्रकरणात जाणून येते. महावितरण महासंकटात आता हे मुंबईतील मुलुंड भांडूप पासून ते राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जो वीज पुरवठा करणारी महावितरण ही सरकारी वीज वितरण जी कंपनी आहे ती जवळजवळ 74,000 कोटीच्या थकबाकीमुळे एक प्रकारे महासंकटात सापडल्याचं चित्र उद्धव ठाकरे यांच्या समोर आलेलं आहे. आता या थकबाकीमध्ये मुख्यमंत्र्यासह सगळ्यांनीच एक प्रकारे गंभीर चिंता एक प्रकारे व्यक्त केलेली आहे की राज्यात जी महावितरणाची एकूण ग्राहक संख्या आहे ती 2 कोटी 87 लाख जवळजवळ आहे आणि थकबाकी जवळजवळ 73,879 कोटी रुपये आहे याच्यामध्ये. आणि ही थकबाकी एक प्रकारे वाढत असल्यामुळे महावितरण महासंकटात सापडलेलं आपल्याला दिसतंय. उद्योग आणि कृषी क्षेत्रात सुधारणा करा असा नीती आयोगाचा राज्य सरकारला सल्ला दिलेला आहे. आपल्याला माहितच आहे की प्लॅनिंग कमिशनला रिप्लेसमेंट करून नीती आयोग आलेली होती. नीती आयोग 2015ला नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत आली होती की प्लॅनिंग कमिशन नंतर 2015ला एक प्रकारे गेलं आणि याच्यामध्ये नीती आयोग जे आहे त्याचे जे हेड असतात ते प्राईम मिनिस्टरच असतात आणि याच्यामध्ये जे उपाध्यक्ष आहेत सध्याचे ते डॉक्टर राजीव कुमार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत ते अमिताभ कांत हे आहेत. आणि याच्यामध्ये सल्ले दिले जातात की कशा पद्धतीने आपल्या अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना येईल. याच अनुषंगानं व्यवसाय सुलभतेचा म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस कशा पद्धतीने अजून करण्यात येईल आणि उद्योगामधील परवाना पद्धत अधिक अधिक सुलभ कशी करण्यात येईल, कृषी तसंच सिंचन क्षेत्रामध्ये सुधारणा करण्याचा सल्ला देखील नीती आयोगाने राज्य सरकारला दिलेला आपल्याला दिसतोय. त्या पद्धतीने इलेक्ट्रिक वाहन धोरणाची प्रशंसा केलेली आहे आणि दिघी बंदर परिसरासाठी 3,000 कोटी दिलेले आहेत. आता हे दिघी बंदर औद्योगिक परिसराच्या विकासासाठी औरंगाबाद जवळ शेंद्र बिघडीन औद्योगिक वसाहतीच्या विकासाकडे राज्य शासनाने लक्ष द्यावे आणि दिघी बंदर परिसर DMIC विकास करणार असून अतिशय सुंदर आणि सर्व सुविधायुक्त शहर या ठिकाणी उभारण्यासाठी विशेष उद्देश वाहन त्वरित स्थापन करावे असं देखील त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय.
राज्यामध्ये आपण बघू शकतो की माता आणि बाल मृत्यू दरात घट झालेली आहे. कोरोना काळात माता आणि बाल आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घेण्यासाठी राज्यात तसेच मेळघाटमध्ये माता आणि बालमृत्यूच्या प्रमाणात घट झालेली आहे. आता याच्यामध्ये आकडेवारी समोर आली तर 2016-17ला मेळघाटमध्ये जवळजवळ 407 बालमृत्यूची नोंद होती, तर ती आता कमी होऊन 2021 ची आकडेवारी आली तर ती 213 इतकी झाली. मेळघाटमधील माता आणि बालमृत्यू हा कायमचाच ऐरणीचा विषय राहिलेला आहे, कारण मेळघाटमधील जी सामाजिक वरडूज होणे विषय सातत्याने म्हणजे एक प्रकारे मेळघाट जो आहे तो अमरावतीमधला, तर याच्यामध्ये मेळघाटमध्ये काय आहे की जास्तीत जास्त आदिवासी एरिया आहे आणि आदिवासी असल्यामुळे एक प्रकारे शिक्षणाचा अभाव असल्यामुळे एक प्रकारे बालमृत्यू आणि माता मृत्यूचं प्रमाण खूप जास्त पद्धतीने तिथे होतं. मेळघाट जे आहे ते अमरावती डिस्ट्रिक्ट मध्ये लोकेटेड आहे आणि मेळघाट जे आहे त्याच्यामध्ये टायगर रिझर्व्ह एक प्रकारे वाईल्ड लाईफ सँक्च्युरी म्हणून देखील आढळते. सतपुरा हिल रेंज मध्ये ही एक प्रकारे मेळघाट आपल्याला दिसतो आणि याच्यामध्ये अमरावतीमध्ये त्यांनी त्यासाठीच काय केलेलं होतं की एक प्रकारे आदिवासी भागामध्ये अनेक उपाययोजना, टोल फ्री नंबर्स तसेच अंगणवाडी केंद्र याच्यामुळे ही एक प्रकारे सुधारणा झालेली आपल्याला दिसते. डॉक्टर आनंद नाडकर्णी यांना अनंत भालेराव स्मृती पुरस्कार देण्यात आलाय. अनंत भालेराव प्रतिष्ठानाच्या वतीने अनंत भालेराव स्मृती पुरस्कार यंदा ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद नाडकर्णी यांना जाहीर झाला असून 14 नोव्हेंबर रोजी विशेष कार्यक्रमामध्ये त्यांनी एक प्रकारे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. नाडकर्णी यांचं जे सामाजिक मानसिक स्वास्थ्यासाठी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन आहे, जे योगदान आहे, त्याचं एक प्रकारे ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करण्यासाठी, कृतज्ञता एक्सप्रेस करण्यासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. आता हे जे वर्ल्ड डीफ डे याच्यामध्ये आलेला आहे तर तो आहे वर्ल्ड डीफ डे म्हणजे जे कर्णबधिरासाठी दिवस साजरा केला जातो तो लास्ट संडे जो असतो सप्टेंबरचा त्या दिवशी हा सेलिब्रेट केला जातो. आता याच्यामध्ये कर्णबधिरासाठीच्या ज्या उपाययोजना आहेत त्या ह्या संस्थेने म्हणजेच एक व्हॉइस ऑफ the voiceless अभियान आणि त्याच्या पद्धतीने अनेक संस्था याच्यामध्ये कर्णबधिरासाठी कार्यरत असताना आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला सुधारणा करण्यात येतील एक प्रकारे एक असाच आलेख दिलेला आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं की वर्ल्ड डीफ डे हा कधी साजरा करण्यात येतो हे एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. याच्यामध्ये राज्यात 2018च्या अर्थसंकल्पात प्रत्येक कर्णबधीर बालकासाठी 1 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. पण कर्णबधीर बालके बोलू शकतात असं योजनेचं नाव आहे. जयाप्रदा योगेश भांगे यांनी या विषयावर लिहिलेल्या पुस्तकावरून हे नाव देण्यात आलंय. 18 वर्षापूर्वी एका छोट्या खेडेगावात सुरू झालेल्या कामाची ही पावती आहे. एक प्रकारे योगदान कशा पद्धतीने लोकांनी यांच्यासाठी केलेलं आहे त्याचं वर्णन ह्याच्यामध्ये आपल्याला केलेलं दिसतंय. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की संघ राज्याचे नीट आव्हान. याच्यामध्ये आपल्याला माहितच आहे की ऑल इंडियामध्ये नीट परीक्षेच्या आधारावर एक प्रकारे गुणवत्ता ठरवली जाणार होती. परंतु तमिळनाडूने काल जे बिल पास केलं त्याच्यामध्ये विधानसभेमध्ये वैद्यकीय प्रवेशात आवश्यक असलेली नीट परीक्षा रद्द करून एकमुखाने त्यांनी ठराव मंजूर केला. एक प्रकारे एक गंभीर संकटाची जाणीव करून देणारी एक दुसरी घंटा आहे. ही पहिली घंटा म्हणजे वस्तू आणि सेवा कराच्या सदोष रचनेमुळे निर्माण झालेला तणाव आणि ठराविक कानानच ऐकू झाली, कारण वस्तू आणि कराचा विषय जितका जनप्रिय नाही त्या तुलनेत शिक्षण हा मुद्दा तेवढ्याच जिव्हाळ्याचा आहे. त्यामुळे तमिळनाडू विधानसभेच्या या ठरावाची दखल घेणं आवश्यक आहे. त्यामागील आणखी एक कारण की केंद्र आणि राज्य संबंधाबाबतची पहिलीच घंटा त्यात राज्यात वाजली. वैद्यकीय शिक्षण त्याबाबत राज्याचे अधिकार मुद्द्यावर ठाम उभं राहायचं त्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे. एक प्रकारे सेंटर आणि स्टेटचा जो मुद्दा आहे तो एक प्रकारे केंद्र आणि राज्याचा जो तणाव बिंदूचा विचार केला तर तमिळनाडू विधानसभेच्या या निर्णयाचे महत्व लक्षात येईल. या राज्याप्रमाणे अनेक राज्यात प्रादेशिक अस्मितावाद पक्ष प्रबळ आहे. भारतासारख्या खंडप्राय देशात तसं होणं नैसर्गिकच आहे. अशा वेळी राज्यांनीही पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश या नीट परीक्षा विरुद्ध भूमिका घेतल्यास आश्चर्यच नाही का? त्यामुळे केंद्रीकरणाची किती दुराग्रही राहायचं असल्यास दिल्ली स्थिती आवश्यक असे आवडो आवडो आवडो. म्हणजे याच्यामध्ये इन शॉर्ट सांगितलं आहे की सेंटर आणि स्टेटचं जे समन्वय पाहिजे ते आपल्याला हे समन्वय याच्यामध्ये दिसत नाहीये आणि एक प्रकारे ते कुठंतरी केंद्र आणि राज्याच्या संबंधाला एक प्रकारे धोकादायक आहे असंच मत याच्यामध्ये मांडतात. महाराष्ट्र आणि दिल्लीत हल्ल्याचा कट झालेला आहे. भारतात सणासुदीच्या काळात दहशतवादी हल्ले करण्याच्या उद्देशाने आलेल्या 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यातील दोघांना पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच ISI या गुप्तचर संस्थेने प्रशिक्षण दिल्याचं उघड झालेलं आहे. दिल्लीतील पोलीस अधिकाऱ्यांनी हा दावा केलेला आहे की ISIने दाऊदच्या साथीदारांना हाताशी धरून दिल्ली, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यात सणासुदीच्या काळात हल्ले करण्याचा कट आखला असं समोर आलंय. हल्ल्यामार्ग स्फोटक आणि शस्त्र अटक करण्यात आलेले जे आरोपी आहेत त्यांच्याकडून RDX भरलेली ID स्फोटके, हातबॉम्ब, पिस्तुले, काडतुसे स्लीपर सेल कडून मिळालेलं कबूल केलंय. ही सामग्री उत्तर प्रदेशात पाठवण्यात येणार होती आणि जान मोहम्मद शेख आणि मुलचंद या पाकिस्तानच्या अनिवासी इब्राहिमकडून ही स्फोटके दिली होती. अनिवासी ही कामगिरी ISIने सोपवली होती. शस्त्र आणि स्फोटके पाठवणे यासाठी हवाला मार्गाचा अवलंब याच्यामध्ये केला होता, परंतु लवकरच एक प्रकारे त्यांना अटक करून एक प्रकारे आपलं संकट टळलेलं आपल्याला दिसतंय. पाकिस्तानच्या भूमिकेचं अमेरिकेकडून मूल्यमापन होणार आहे. त्याच्या पाकिस्तान आणि अमेरिकेमध्ये आता जे 20 वर्षाच्या काळात पाकिस्ताननी नेमकी काय भूमिका पार पडली याचं मूल्यांकन अमेरिकेमध्ये करण्यात येणार आहे. 9/11चा जो हल्ल्यानंतर पाकिस्तानने दुपट्टीची भूमिका बजावली, पाकिस्तानची संबंधाचा अमेरिकेशी आता फेरआढावा घेण्याची वेळ आलेली आहे आणि संतप्त भूमिका अमेरिकेची सिनेट आणि काँग्रेस प्रतिनिधी मांडली तर ब्लिंकन यांनी वरील प्रतिसाद दिलाय की मित्र देशाचा जो दर्जा आहे पाकिस्तानचा तो रद्द करण्यात येईलच असं सांगण्यात येत आहे. अमेरिकेत निकोलस वादळाचा एक प्रकारे भूस्पर्श झालेला आहे की अमेरिकेत टेक्सासचा जो किनारा आहे त्याच्यामध्ये निकोलस हे चक्रीवादळाचा भूस्पर्श झाला असून त्यानंतर आखाती किनाऱ्यावर 20 इंच पाऊस झाल्याची नोंद करण्यात आलेला आहे. या भागात 2017ला हार्वे जे वादळ आहे ते तडाखा आलेलं होतं. निकोलस वादळाने भूस्पर्श केल्याने भाग हा जो आहे मातागोडा द्वीपकल्पातील तो पूर्वेकडील आहे. निकोलस जे आहे हे अटलांटिक मधील 14वे एक प्रकारे वादळ ठरलेले आपल्याला दिसते. पेट्रोल आणि डिझेल जे आहेत, आपल्याला माहिती आहे की वाढते जे पेट्रोल आणि डिझेलचे जे भाव आहेत ते आता जीएसटीच्या येत आहेत का ते आपल्याला बघायचं आहे की वाढत्या इंधनाच्या किमतीमुळे हैराण झालेला सर्वसामान्यांना लवकरच दिलासे देण्याची शक्यता आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी कर कक्षेत आणण्याचा महत्वपूर्ण मुद्दा लखनौ येथे आयोजित जीएसटी परिषदेमध्ये सर्वोच्च निर्णायक मंडळाच्या बैठकीत विषय पत्रिकेवर दिसून आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आणि राज्याच्या अर्थमंत्र्याचा सहभाग असलेली जीएसटी परिषदेच्या बैठकीत एक राष्ट्र एक कर या धोरणांतर्गत पेट्रोलियम उत्पादनावर एक सामायिक कर लावण्याचा मुद्दा चर्चेला घेतला जाऊ शकतो. मात्र यामुळे केंद्र आणि राज्य सरकारना निर्णयाची मोठी किंमत मोजावी लागू शकते आणि कोरोनामुळे आधीच तिजोरी कंगाली झालेली असल्यामुळे राज्याची पेट्रोल डिझेलवरील करापोटी मिळणारा मोठा महसूल गमवावा लागू शकतो. याच बैठकीत कोरोनावरील उपचारासाठी आवश्यक असणारी औषधी आणि सामग्री कमी झाल्याने गेल्या कराचा कालावधी आणखीन वाढवण्याची चर्चा एक प्रकारे दिसून येते. आपल्याला हे माहित पाहिजे की जे पेट्रोल आणि डिझेलचे जे कर आहेत त्यांची जी भरपाई आहे मोस्टली राज्याला भेटते आणि याच्यामध्ये जर सपोज जीएसटी मध्ये आणली तर त्यांना केंद्राला राज्याला दुप्पट अशी भरपाई त्यामध्ये द्यावं लागणार आहे. जी घाऊक महागाई जी आहे ती सलग 5व्या महिन्यात दुहेरी अंकावर गेलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की महागाईचं चित्र हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याच्याच पद्धतीने कोरोनाची दुसरी लाट ओसरून जनजीवन पूर्वपदावर येत असताना महागाईचा भडकाचं एक प्रकारे अर्थव्यवस्थेला मोठं आव्हान आलेलं आहे. आणि आपला जो सीपीआय इंडेक्स आहे, डब्ल्यूपीआय म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स आहे, ते 11.39% पोहोचलेला आहे आणि सलग 5व्या महिन्यात 2 अंकी चढता आलेख त्यांनी कायम ठेवलेला आपल्याला दिसतोय. आपण काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. याच्यामध्ये राजा महेंद्र प्रताप सिंग हे न्यूजमध्ये आहेत. हे कोण होते? तर राजा महेंद्र प्रताप सिंगची न्यूज कशामुळे चर्चेत आलेली आहे? पीएमने रिसेंटली एक प्रकारे फाउंडेशन स्टोन अलीगड युनिव्हर्सिटीमध्ये उत्तर प्रदेशच्या घातला आहे आणि तो कुणाबद्दल घातला आहे की राजा महेंद्र प्रताप सिंग स्टेट युनिव्हर्सिटी झालेली आहे अलीगड उत्तर प्रदेशमध्ये. आता याच्यामध्ये त्यांचं जर कार्यकिर्द बघितली तर 1886 तर 1979 मध्ये एक फ्रीडम फायटर, जर्नलिस्ट, रायटर आणि रिव्होल्युशनरी म्हणून त्यांची ओळख आहे. त्याच्यामध्ये इंडियन गव्हर्नमेंटला त्यांनी वर्ल्ड वॉर मध्ये काबूलमध्ये त्यांनी 1915ला एक प्रकारे सर्व केलं, त्याच्यामध्ये काम करत होते. तसेच त्यांनी एक्झिक्युटिव्ह बोर्ड जो जपानमध्ये फॉर्म केला होता सेकंड वर्ल्ड वॉरच्या दौरान, त्याच्यामध्ये देखील ते कार्यरत होते.
यांनी बाल्कन वॉर जे होतं, बाल्कन वॉर 1911ला जे झालं होतं, त्याच्यामध्ये he also took part in the Balkan War. Balkan वॉरमध्ये त्यांचा सहभाग आपल्याला दिसतो. आता हा जो बाल्कन वॉर आहे, त्याच्यामध्ये टू कॉन्फ्लिक्ट आहेत. त्याच्यामध्ये ओटोमन एम्पायरच्या विरोधात एक प्रकारे फोर बाल्कन जे स्टेट आहेत ते डिफिटेड ऑटोमन एम्पायर, त्यालाच एक प्रकारे बाल्कन वॉर म्हणून संबोधलं जातं. ते 1911 ते 1913ला झालेलं आपल्याला दिसतंय. आणि याच्यामध्ये the Reorganisation of Services, Government of इंडियाने पोस्टेज स्टॅम्प त्यांच्या ऑनरमध्ये एक प्रकारे इश्यू केलेले आहेत आणि त्यांना पॉप्युलरली आर्यन पेशवा असं म्हणून देखील संबोधलं गेलेलं आहे. आणि यांना नोबल पीस प्राइज 1932चा देखील मिळालेला आहे. त्याच्यामध्ये स्वदेशी मुवमेंट जी होती, 1905ला जेव्हा बंगालची फाळणी झाली, त्याच्यामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. He met the several leaders involved Swadeshi movement, deciding to promote small industries, म्हणजे जे इंडिजिनियस जे गुड्स आहेत आणि लोकल आर्टिशियनला प्रमोट करण्याचं काम देखील यांनी केलं. आणि यांच्यावर दादाभाई नौरोजी, बाल गंगाधर तिलक, महाराजा बडोदा, बिपिनचंद्र पाल यांचा देखील यांच्यावर प्रभाव होता. याच्यामध्ये त्यांनी First Provincial Government of India जी काबूलमध्ये होती फ्री हिंदुस्थानची, त्यांनी ती सेटअप केली. यांनी नंतर प्रतापने एक प्रकारे त्यांचे लेनिन सोबत चांगले रिलेशनशिप होते, त्यांना रशियामध्ये एक प्रकारे welcome त्यांचं केलं गेलं. नंतर ब्रिटिशनी काय केलं की त्यांची जी संपत्ती होती ते एक प्रकारे हस्तगत करून त्यांना एक प्रकारे फुगेटिव्ह म्हणजे एक पळून जाणारा माणूस एक प्रकारे त्यांना 1925ला घोषित केलं, जेव्हा ते जपानला गेलेले होते. एक प्रकारे आपण यांची कारकिर्दी बघितली. त्यांचा महत्वाचा मुद्दा आपण एक प्रकारे रिवाइज करूया की राजा महेंद्र प्रताप यांना 1932चा नोबल पीस प्राइज भेटलेला आहे. त्यांचं contribution Balkan War, World War, World War II मध्ये कशा पद्धतीने त्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं. त्यानंतर स्वदेशी मुवमेंटमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपण पाहिलं. नंतर वर्ल्ड वॉर वन मध्ये तर पाहिलेलंच आहे आणि कशा पद्धतीने त्यांना ब्रिटिशांनी एक प्रकारे पळून लावलं, त्यांची संपत्ती घेऊन त्यांना पळवलेलं डिक्लेअर केलेलं आपल्याला दिसतंय. Climate Action and Finance Mobilisation Dialogue हे जे आहे, तर एक प्रकारे mobilise finance and speed clean energy development. आता याच्यामध्ये इंडिया आणि युएसने एक प्रकारे टुगेदर लॉन्च केलेला आहे Climate Action Finance Mobilisation Dialogue, CAFMD असं त्याला संबोधलं जातं. याच्यामध्ये बायलॅटरल कोऑपरेशन जे आहे क्लायमेट बद्दलचं, एक प्रकारे त्याला स्ट्रेंथन करण्याचं काम होईल. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने क्लायमेट ऍक्शन म्हणजे आपलं वातावरण बदल जो आहे त्याला कशा पद्धतीने कर्ब करता येईल, रेझिलियंट म्हणजे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कशा पद्धतीने इंटिग्रेटेड आणि सस्टेनेबल करण्यात येईल याच्यावर फोकस देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये 250 गिगावॅटची जी रिन्युएबल एनर्जी आहे ती युएस आपल्याला कोलॅबरेट करणार आहे की आपण जास्तीत जास्त कशा पद्धतीने रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आपले वाढवू शकतो आणि 2030 पर्यंत त्याचं टार्गेट जे आहे ते 817 गिगावॅट जवळजवळ आहे.
याच्यामध्ये एक प्रकारे क्लायमेट ऍक्शनचे पिलर इमिशन कशा पद्धतीने रिड्यूस करण्यात येईल, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कशा पद्धतीने रिड्यूस करण्यात येईल, असे अनेक टार्गेट त्याच्यामध्ये ठेवलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सेबी बद्दल आहे की सेबीने T+1 settlement system जी आहे ती इंट्रोड्यूस केलेली आहे. सेबीच म्हणजे Security Exchange Board of India. याच्यामध्ये T+1 आणि T+2 काय आहे? त्याच्यामध्ये शिफ्टिंग गिअर्समध्ये T+1 जे आहे ते लिक्विडिटी आणि रिड्यूस जे रिस्क आहे ते एक प्रकारे कमी करणार आहे. कॅपिटल मार्केटचा जो रेग्युलेटर आहे आपला सेबी शेअर मार्केटचा, त्याला सेक्युरिटी एक्सचेंज बोर्डने T+1 settlement cycle एक प्रकारे इंट्रोड्यूस केलेले आहे. एक प्रकारे याचं काय फायदा होणार आहे? For completion of the share transaction on optional basis in move to enhance market liquidity वाढवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न आहे. T+1 म्हणजे काय की settlement will have to cleared within one day, म्हणजे जे पण सेटलमेंट आहे ते एका दिवसामध्ये त्याचं एक प्रकारे क्लिअर झालेलं पाहिजे. Currently trade in the Indian stock exchange are settled in 2 days, म्हणजे आताच जे आहे की इंडियन स्टॉक एक्सचेंजची जी सेटलमेंट आहे ते 2 वर्किंग डेज मध्ये होते आफ्टर ट्रान्झॅक्शन डन, परंतु आता T+1 एक प्रकारे होणार आहे. 2002ला T+3 एक सेटलमेंट सायकल होती, नंतर T+2 ही 2003ला झाली आणि आता T+1 हे करण्यात आलेलं आहे. या T+1 सेटलमेंटमुळे काय होणार आहे की एक प्रकारे क्विक सेटलमेंट जास्तीत जास्त होईल, रिकव्हरी जी असेट जी आहे ती जास्तीत जास्त व्हायला मदत होईल आणि रिस्क रिडक्शन जी आहे ती कमी होईल. आपण आताच बघितलं की सेबी जी रेग्युलेटरी बॉडी आहे सेक्युरिटी मार्केटची, हे ज्युरिडिक्शन जे आहे सेबीचं ते Ministry of Finance Government of इंडियाच्या अंडर आहे. ही इस्टॅब्लिश केली होती 12 एप्रिल 1988ला, नंतर सेबी ऍक्ट आला 1992ला. याच्यामध्ये सेबीला रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे की त्या मार्केटमध्ये ट्रान्सपरन्सी मेंटेन करणं, पारदर्शकता एक प्रकारे मेंटेन करणं, इश्युअर सेक्युरिटी, इन्व्हेस्टर आणि मार्केट इंटरमिडिएटचा एक प्रकारे क्वासी ज्युडिशियल बॉडी म्हणून एक प्रकारे सेमी ज्युडिशियल बॉडी म्हणून ती ऍक्ट करते, त्याच्यावरचे डिसिजन्स ती घेते. त्याच्यासाठी एक कोर्ट पण सेपरेट आहे, सेक्युरिटी ॲपलेट ट्रायब्युनल असं म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि त्याच्यामध्ये लवादा जे आहे तर त्याच्यामध्ये 3 मेंबर ट्रायब्युनल्स त्याच्यामध्ये असतात. आणि सेकंड अपील आपण सुप्रीम कोर्टमध्ये डायरेक्टली काही सेक्युरिटी मार्केटबद्दल इश्यू असतील तर आपण डायरेक्टली करू शकतो. National Financial Reporting Authority NFRA. आता हे NFRA काय आहे? Audit regulatory National Finance Reporting Authority wants to position as a regulator. Ji financial reporting आहे तर त्याला एक प्रकारे रेग्युलेटर येणार आहे नॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग ऑथॉरिटी. आता याच्यामध्ये काय करणार आहे की जे ऑडिटिंग स्टँडर्ड्स आहेत, जे प्रोफेशन आहेत, याच्यावर एक प्रकारे नजर ठेवण्याचं काम करणार आहे. की कोणत्या ऍक्ट अंतर्गत येणार आहे तर कंपनीज ऍक्ट 2013 अंतर्गत येणार आहे ही रेग्युलेटर.
He came into existence in October 2018ला याचं एक्झिस्टन्स झालं होतं. पण सत्यम स्कॅन्डल टुक प्लेस 2009 नंतर एक प्रकारे रिपोर्ट दिला होता की स्टँडिंग कमिटीने की आपल्यामध्ये नॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग ऑथॉरिटी नावाची ऑथॉरिटी पाहिजे आणि त्या बेसिसवरच याची स्थापना करण्यात आली. जे पण ट्रान्सपरन्सी आहे, रिलायबिलिटी आहे अनलिस्टेड लिस्टेड कंपनीची, एक प्रकारे त्याला ऑडिटिंग आणि अकाउंटिंगचे स्टँडर्ड मेंटेन करण्याचं काम ही ऑथॉरिटी करणार आहे. याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन किंवा एक प्रकारे करू शकते की एक प्रकारे पेनाल्टी, फ्रॉड झालेला असेल एखाद्या अकाउंटिंग आणि ऑडिटिंगमध्ये तर ही ऑथॉरिटीला इन्व्हेस्टिगेशन करण्याचे अधिकार आहेत. त्यानंतर जे लिस्टेड आहेत कंपनीज एक गव्हर्नमेंटच्या, त्याला देखील एक प्रकारे त्याची देखील एक प्रकारे इन्क्वायरी करण्याचे अधिकार आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की Manipur in case of asymmetric federalism. आता मणिपूर जे नॉर्थ ईस्टचा एरिया आहे आपला, तर याच्यामध्ये असिमेट्रिक फेडरलिझम कशामुळे आलेलं आहे, तर ते आपल्याला माहित पाहिजे की फेडरलिझम जे आहे ते सिंक्रोनाइज नाहीये. तर कशामुळे? कारण की जे सिक्स शेड्यूल आहे आपलं, त्याच्यामध्ये काही राईट्स दिलेले आहेत. आता यामध्ये नेशनला आपल्याला एक फेडरल एक वर्णन केलेलं आहे आणि एक प्रकारे युनिटरी भारताचं सेटअप आहे. म्हणजे सेंट्रली आपण जर कॉन्स्टिट्यूशन बघितलं तर याच्यामध्ये जर युनियनचा सेटअप आहे तो म्हणजे एक पॉवरफुल आहे आणि फेडरल अरेंजमेंट असून देखील एक असिमेट्री फेडरलिझम कशामुळे आलेलं आहे, तर ते आपल्याला बघायचं आहे की रेसिड्युरी जी पॉवर आहेत, म्हणजे जे विषय कशामध्ये कोणत्याही लिस्टमध्ये नाही, सपोज स्टेट लिस्ट, सेंटर लिस्ट आणि कॉन्करंट लिस्टचे आपल्याला सेव्हन शेड्यूलमध्ये लिस्टमध्ये मेन्शन असलेले सब्जेक्ट आहेत, पण जे सब्जेक्ट या लिस्टमध्ये या सूचीमध्ये मेन्शन नाही आहेत तर त्या सूचीला रेसिड्युरी जे पॉवर्स आहेत ते पूर्णतः पार्लिमेंटमध्ये वेस्ट आहेत. आता याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे प्रशासकीय जर आपण युनिट बघितलं तर सेंटर आणि स्टेट आहेत, परंतु एक प्रकारे सिमेट्री त्याच्यामध्ये का आढळून येत नाही? कारण की याच्यामध्ये सिक्स शेड्यूलमध्ये आपण बघू शकतो की सिक्स शेड्यूलमध्ये ज्या पॉवर्स दिलेल्या आहेत, सिक्स शेड्यूलमध्ये आपल्याला माहिती की ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट म्हणून ज्या पण पॉवर्स दिलेल्या आहेत त्याचा मुद्दा याच्यामध्ये येतो. सिक्स शेड्यूलमध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायबल एरियाज आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम यांना दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट आणि ऑटोनॉमस रिजनचे त्यांना अधिकार आहेत. याच्या पद्धतीने त्या कौन्सिल जे आहेत ते एक प्रकारे लॉ बनवू शकतात, स्वतःचं ऑक्युपेशन डिसाईड करू शकतात, लँड आणि मॅनेजमेंट, फॉरेस्ट विषयीचे ते अधिकार त्यांनाच आहेत आणि सोशल कस्टम, मॅरेज, डिवोर्स याचे जे अधिकार आहेत त्यांनाच दिलेले आहेत. कारण की हे जे ट्रायबल एरियाज आहेत, एक प्रकारे जे ट्रायबल एरिया आहेत त्यांची एक प्रकारे युनिकनेस जपण्यासाठी हे एक प्रकारे त्यांना सिक्स शेड्यूलमध्ये त्यांना स्पेशल राईट्स दिलेले आपल्याला दिसतात. याच्यानंतर हे कशामध्ये आलेलं आहे की नॉर्थ ईस्टचा एरिया जो होता तो एक प्रकारे त्यांची आयडेंटिटी जपण्यासाठी आणि त्यांचा कल्चर जे आहे, वे ऑफ कल्चर आहे त्यांचं जपण्यासाठी हे त्यांना एक प्रकारे सूट दिली होती. कारण की त्यांना अगोदरपासूनच सेल्फ रूलची सवय होती, म्हणजे त्यांचे त्यांच्या ट्रायबलचे डिसिजन ते स्वतः घेणार होते. त्याच्यामुळे एक प्रकारे गोपीनाथ बोरदोलोई कमिटीने हे सजेस्ट केलं होतं की त्यांची जी आयडेंटिटी आहे त्यांना जपण्याचा, त्यांचा कल्चर आणि वे ऑफ लाईफ जपण्याचा एक प्रकारे निर्णय ह्या सिक्स शेड्यूलमध्ये आपण घेतलेला दिसतो. आता ही मणिपूरची जर आपण केस बघितली तर आर्टिकल 371 मध्ये एक प्रकारे मणिपूरला एक स्पेशल दर्जा दिलेला आहे. ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरला 370 आहे, त्या पद्धतीने आर्टिकल 371 मध्ये एक्सपेन्सिव्ह कॉन्स्टिट्युशनल पॉवर जे आहे ते मणिपूर हिल एरिया कमिटीला आहेत. त्याच्यामध्ये आर्टिकल 371C जे आहे ते ट्रायबल आयडेंटिटी, त्यांचं कल्चर, लोकल आयडेंटिटी त्यांची कशी कन्झर्व केली जाईल याच्याबद्दल आहेत. आणि याच्यामध्ये अमेंडमेंट पण केलेले आहेत की Manipur Hill Area Autonomous District Council Bill 2021 आणलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक अमेंडमेंट करून सुधारणा देखील याच्यामध्ये केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रोलच्या असेंब्ली आहेत, असेंब्ली इलेक्शन आहेत, कशा पद्धतीने होणार, स्टेट लेवलमध्ये कशा पद्धतीने होणार, ते देखील ते डिसाईड करणार आहेत. त्याच्यामुळे एक असिमेट्री त्याच्यामध्ये तयार झालेली आहे की स्टेट आणि ते जे डिस्ट्रिक्ट काउन्सिल आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये the attempt increase membership of six district council to 31 members each and secure more power to the council. आणि जी मणिपूर हिल डेव्हलपमेंट काउन्सिल आहे त्यांचं काय आहे की सिक्स डिस्ट्रिक्ट काउन्सिलचे जे मेंबर्स आहेत जवळजवळ 31 मेंबर्स करायचे आहेत असा डिसिजन्स त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे एक प्रकारे पॉवरची असिमेट्री झालेली आपल्याला दिसते. एक प्रकारे म्हणजे पॉलिटिकल जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मॅनिप्युलेट करण्याचं काम किंवा कॉन्स्टिट्यूशनला असिमेट्री त्याच्यामध्ये दिसून येते. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या पद्धतीने ते चालत नाही की स्वतःचाच रूल पुढं करून ते चालतात आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी असिमेट्री म्हणजे एक प्रकारे असिमेट्री त्याच्यामध्ये समन्वय दिसून येत नाही. सेंटर, स्टेट आणि यांच्या ज्या हिल काउन्सिल्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला समन्वय दिसून येत नाही. याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं की ऑब्व्हियसली आपण त्यांची आयडेंटिटी, कल्चर जपणं ही आपलं स्वतःचं कमिटमेंट आहे. त्याचबरोबर स्टेटची इंटिग्रिटी, स्टेबिलिटी आणि पीसचे मुद्दे देखील एक प्रकारे पुढे होणं गरजेचं आहे. फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.